भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, तृतीय खंड. भगवान बुद्धांनी काय शिकवले? भाग पहिला, धम्मामध्ये भगवान बुद्धांचे स्वतःचे स्थान. 1. भगवान बुद्धांनी आपल्या धम्मात स्वतःसाठी विशेष स्थान राखलेले नाही. येशू ख्रिस्त हे स्वतःला ख्रिश्चन धर्माचे प्रणेता मानित असत. यापुढे जाऊन ते आपणाला देवपुत्र मानित असत. माणसाने येशू ख्रिस्त हे देवपुत्र आहेत असे जोपर्यंत मानले नाही तोपर्यंत त्याला मुक्ती नाही अशी येशू ख्रिस्ताची अट होती. अशा रीतीने येशू ख्रिस्तांनी ख्रिस्ती धर्मीयांची मुक्ती येशू ख्रिस्तांना प्रणेता व देवपुत्र मानण्यावर अवलंबून ठेवल्याने त्यांनी ख्रिस्ती धर्मात स्वतःसाठी विशेष स्थान निर्माण केले. इस्लाम धर्माचा प्रणेता महम्मद हे स्वतःला परमेश्वराचा पैगंबर म्हणजे प्रेषित मानित असत. याशिवाय ते असेही मानित असत की माणसाने दोन अटी मान्य केल्याशिवाय त्याला निजात म्हणजे मुक्ती नाही. इस्लाम.